लोहारा तहसील कार्यालयामध्ये श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निवृत्तीवेतन योजना, दिव्यांग योजना, शेतकरी योजना तसेच वयोवृद्ध या सर्व योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण DBT direct benefit transfer पोर्टलद्वारे थेट पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा रक्कम केली जात आहे. परंतु अनेक लाभार्थ्यांचे आधार अपडेट नसल्यामुळे किंवा ठसे उमटत नसल्यामुळे ते योजनापासून वंचित राहत होते. या समस्येची दखल घेत 4 आणि 5 नोव्हेंबर रोजी 2 दिवसीय विशेष आधार अपडेट शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अनेक शेतकरी, वृद्ध नागरिक, दिव्यांग लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आधार पडताळणी आणि अपडेटशिवाय अनेक योजनांचे पैसे खात्यात जमा होत नसल्याने लोकांनी आपल्या समस्या तहसीलदाराकडे मांडल्या. जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष शिबिर लोहारा तहसीलदार श्री रणजितसिंह कोळेकर यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत आयोजित करण्यात आले होते आणि या आवाहनाला प्रतिसाद म्हणून अनेक वंचित नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरासाठी येणारा प्रत्येक व्यक्ती मात्र व्यथा मांडत होता. आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर कास्ती येथील वृद्ध आजीचे ठसे निकामी, पुन्हा संघर्ष कायम. कास्ती येथील एका वृद्ध आजींना ठसे उमटत नसल्याने अनेक सरकारी योजनांचा लाभ मिळत नव्हता. शेवटी काही ठसे आणि डोळ्यांचे बायोमेट्रिक वापरून आधार अपडेट झाले तरीसुद्धा योजनेत पात्रता सिद्ध करण्यासाठी अजून संघर्ष करावा लागेल असे नातवाने सांगितले. या शिबिराप्रसंगी वृद्ध लाभार्थ्याकडून तहसीलदारांनी ठसे न उमटणाऱ्यासाठी विशेष उपाययोजना कराव्यात अशीच मागणी या प्रसंगी केली जात होती. या आजीचा नातू नामदेव हरिदास चव्हाण, राहणार कास्ती बुद्रुक, काय सांगतात ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
कास्ती बुद्रुक. मी यांचा मुलीचा मुलगा.
मुलीचा मुलगा.
मुलीचा मुलगा मी नातू आहे. तिला पगार मिळत नाही, अनुदान नाही, विमा माघार जातो, राशन पाणी काही देत नाही, मिळत नाही त्याला. 19पासून बंद आहे पगार, शेतकरी पगार 2019पासून राशन बी बंद आहे, पगार बी बंद आहे, इमानदार बी मिळत नाही त्याला, माघार जातो ठसे ना उठल्यामुळं. त्याचे ठसे उठत नाहीत, त्याच्यामुळं ते लिंग होत नाही. लिंग नसले झाल्यामुळं तिथं काहीच योजना त्याला शासनाची मिळत नाही. त्याला मुलगा बिलगा काही नाही, मी मुलीचा मुलगा आहे. अपेक्षा काय त्यांना मिळावं तेच त्याचं पाण्यापासून दाबू दुखणं भाणं काय ते तिला दवाखाना बिवाखाना कमी जास्त होतं ना.
भागावं. दवाखाना ह्या तर खाईन तीच तिनं म्हणलं तर ती बी दिना राशन.
हं? ती जावा तहसीलला जावा, ह्याला जावा, त्याला जावा म्हणा, ती मग म्हाताऱ्या माणसाला कुठवर घेऊन जायचं?
फिरायला येत नाही, बसायला येत नाही, त्याला कुठलं मिळत योजना काहीच मिळत नाही त्याला साहेब.
फिरा येईना ना उठा बसा येईना. ते आपलं घर सोडित नाही, माझ्याकडे चल बाई म्हणलं तर ते आपलं घर सोडित नाही.
आता काय पुढे निसर्ग एक डोळ्यावर झाले म्हणजे पहिले बी डोळ्यावर तीनदा झालं आमचं तसलं. पगार बंद आहे 2019 पासून बंद पगार शेतकरी, बाकीची पगार कुठली नाही त्यांना. इमानदार माघारी गेला समजा.
सास्तूर येथील दिव्यांग युवकाची कुटुंबावर कोसळलेली संकटे. या युवकाचे दिव्यांग वेतन बंद झाल्याने कुटुंबावर बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. आई वडिलांनी औषधोपचार खर्च भागवण्यासाठी फार मोठी कसरत केली. शेवटी तब्बल 2 तासाच्या प्रयत्नानंतर आधार अपडेट झाले. आता या कुटुंबाची नजर दिव्यांग वेतन पुन्हा सुरू होण्याकडे आहे. आपण पाहू शकता खास रिपोर्ट लोहारा टाइम्सवर.
त्याचं का बोट उठणार झाल्यात सर, बोट उठणार तर 4-5 हेलपाटे केले. गेल्या वर्षी 5-6 हेलपाटे केले. याचा रेषेच नाही, काय करावं त्याबद्दल काय सांगा. काय काय तर बोटच उठत नाही त्याची.
आता ऊस उठते का बघतो, एकदा ट्राय करतो मी आणखी एकदा, बघूया काय होतंय. आता साहेबांना बोलावं लागलं आपल्याला. आता मी ट्राय करतो, तर बघतो एकदा.
आमची तशी योजना 5-7 वर्ष झाल्यापासून ते पगार नाही ना काय नाही, इमानदार मिळाला काय नाही.
मी याचे पालक आहे. माझा हा मुलगा आहे. 1.5 वर्षापासून ह्याची पगार आहे, मतिमंद आहे, अपंग आहे आणि 1.5 वर्षापासून ह्याची पगार बंद आहे. मी 1.5 वर्ष झाले मी हेलपाटे मारतो तहसील साहेबाकडे, ते माझी कोण दाखल घेत नाही. आणि तसंच मी तहसीलदार साहेबांनी मला 3 अर्ज द्या म्हटले, मी 3 अर्ज पण दिलो. कलेक्टर साहेबांना निरोप देतो म्हणले, काय कलेक्टर साहेबाला काय निरोप आलेला नाही आणि माझी पगार काय झालेली नाही.
त्याने घरात पैसे नसल्या अडचणीमुळं घरात बसले. गोळ्या आणाय गेल्यावर मी बी 5-6 वेळा आले ह्याला घेऊन. त्याचे बोट उमटले नाही तर मी वापस गेले घेऊन. असं त्याला गोळ्याचे त्रास आहे, त्याला गोळ्या आणावं लागतात सारख्या. त्या अडचणी पगारीमुळे त्याचे बी काय तर होईल म्हणूनच आम्ही येतो इथं.
ह्याचे तर दवाखाना व्हायला पाहिजे ना,
ह्याचा तर दवाखाना व्हायला पाहिजे, पगार चालू पाहिजे.
याचे दवाखान्यापुरते पगार पाहिजे ना. आता आम्ही मजुरी करून खातोय, आता मजुरीवर आमचं भागत नाही. तर महिन्याला 3000च्या गोळ्या लागतात, बाहेर प्रायव्हेटमधल्या गोळ्या आहेत त्याला. त्यावेळेस गोळी दिलं तर त्यांना बरं राहतं, नाही तर गोळी नाही दिल्यावर अति करते, जास्त त्रास देते. त्यामुळे आम्हाला प्रायव्हेटमधून गोळ्या त्यासाठी मी लातूरहून आणतो. 3000 रुपये लागतात महिन्याला. मग 3000 मी मजुरी कधी करणार? दुसरे 2 मुलं आहेत, त्या मुलाचं शिक्षण आहे आणि याचा खर्च मी कसं भागवू शकतो? याची पगार तर 1.5 वर्ष झालं बंद आहे. व्हावं, याचे उदरनिर्वाह व्हावं.
त्याच्या पायी त्याला तेच त्याचं दवाखाना होते म्हणून पगारी चालू होण्यासाठी आम्ही आलो.
याची पगार व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे. ह्याच्या उदरनिर्वाह भागावं याचा दवाखाना खर्च. आम्ही काय खाऊ घालतो, पण दवाखाना खर्च कसं काय भागविणार आम्ही?
खाजगी असल्यामुळे खर्च झाला. इकडे बघ.
म्हणजे
त्याला काहीच येत नाही, बोलता येत नाही, काय नाही.
बोलता पण येत नाही आणि सांगता पण येत नाही. 70% आहे, अपंग बी 70% आहे. माझ्याकडे सगळं प्रमाणपत्र आहेत सध्या जवळ.
या शिबिरामध्ये डाटा ऑपरेटर म्हणून विश्वास तरंगे यांनी आधार अपडेटची जबाबदारी निभावली आणि अनेक नागरिकांना मदत देखील केली. परंतु लोहारा तहसील कार्यालयात झालेल्या या विशेष शिबिरामुळे अनेक वंचित लाभार्थ्यांना आधार अपडेटची सोय झाली. पुढेही सातत्याने आयोजित व्हावीत अशीच अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली असली तरी ज्या वृद्ध नागरिक, महिलासह दिव्यांग अपंगाचे ठसे उमटत नसतील आणि आधार अपडेटसाठी अडचण भासत असेल तर माननीय जिल्हाधिकारी यांनी यावर काहीतरी मार्ग काढून अनेक योजनेपासून पात्र असलेल्या परंतु आज घडीला वंचित असलेल्या अनेक सर्वसामान्य ज्येष्ठ दिव्यांग यांना न्याय द्यावे अशीच मागणी याप्रसंगी केली जात होती.
दाजीबा जाधव यांचे एक वर्ष झालं पगार बंद पडले. ह्याच्यामुळे आम्हाला काय माहीत नाही. आज इथं शिबिर आहे म्हणलं ते मोबाईलला आम्ही इकडे आला होता बघावं म्हणे इथं. आता का म्हणते ते साहेब बघावं आता.
पगार येणं झाल्या वर्ष झालं पगार बंद पडली आहे. शिबिर आहे म्हणून कळाल्यावर आलो.
तीन एक वर्ष झालं पगार नाही.
पगार येणार गेल तेव्हा वरीच झाला आता कसं करायचं?
पगार हो म्हणा, पगार हो म्हणा अपेक्षा आमची. आमचं करजगाव अंजीरबाई भाऊसाहेब जाधव.
सुभद्राबाई विनायक जाधव, कर्जगाव.
आमची नाही, आम्हाला मुलगा नाही, काय नाही. त्यालाही मालकाचा गुडघा दुखते, दोघाला पगार वर्षी झालं बंद आहे. पगार व्हावं म्हणून अपेक्षा आमची दोघाची.
आज आपल्या लोहारा तहसीलमध्ये दिव्यांग लाभार्थी तसेच विविध सामाजिक योजनांच्या लाभार्थ्यांसाठी आधार अपडेशनचे कॅम्प आयोजित केले आहे. त्या कॅम्पसाठी आपल्या तालुक्यातील विविध लाभार्थ्यांनी प्रतिसाद देऊन आधार अपडेशन केले आहे. तसेच ज्या लाभार्थ्यांचे ठसे उमटत नाही त्या लाभार्थ्यांनी त्यांची नावं संबंधित सेक्शनला द्यायची आहेत. ती नावं आपण वरती शासनाकडे कळवून शासनाकडून ज्या सूचना येतील त्यानुसार आपण त्यांचंही आधार अपडेशनची कारवाई करू. तर सर्वांनी आज आणि उद्या असणाऱ्या कॅम्पसाठी आपल्या आधार अपडेशनचे काम पूर्ण करून घ्यावे.